कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू विकास आघाडी, काँग्रेस आणि भाजपमध्ये तिरंगी लढत झाली. आज जिम्नॅशियम हॉलमध्ये सकाळी दहा वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या मनीषा डांगे यांनी काँग्रेसच्या योगिनी पाटील यांचा दोन हजार मतांनी पराभव केला, तर भाजपच्या उमेदवार समीरा जोशी याही पराभूत झाल्या. नगरसेवक पदासाठी एकूण वीस जागेमध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीचे बारा उमेदवार विजयी झाले, तर काँग्रेसचे आठ उमेदवार विजयी झाले. भाजपचे सर्व उमेदवार पराभूत झाले असून खातं खोलता आलं नाही. राजर्षी शाहू विकास आघाडीचे बाबा सो मल्लू कडाळे हे सर्वाधिक आठशे बत्तीस मतांनी विजयी झालेत, तर माजी उपनगराध्यक्ष जवाहर पाटील अवघ्या तीन मतांनी विजयी झालेत. यावेळी बोलताना नूतन नगराध्यक्षा मनीषा डांगे यांनी कुरुंदवाडच्या जनतेनं विश्वासानं निवडून दिलंय, शहराचा सर्वांगीण विकास राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून पूर्ण करेन. यावेळी नगरसेवक पदाचे उमेदवार असे आहेत: प्रभाग क्रमांक एक संगीता कर्नाळे, राजर्षी शाहू विकास आघाडी; रमेश बुजुगडे, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक दोन दीपक परीट काँग्रेस, अल अलका पाटील काँग्रेस. प्रभाग क्रमांक तीन तानाजी अलसे काँग्रेस, विमल पोमाजे राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक चार बाबा सो उर्फ जय कडाळे, राजर्षी शाहू विकास आघाडी; सुनंदा आलासे, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक पाच जयश्री पाटील, राजर्षी शाहू विकास आघाडी; अक्षय आलासे, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक सहा सुजाता जाधव काँग्रेस, जवाहर पाटील, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक सात आयेशा बागवान काँग्रेस, प्रदीप चव्हाण काँग्रेस. प्रभाग क्रमांक आठ रुखसाना बागवान काँग्रेस, वैभव उगळे, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक नऊ अलका मधाळे, राजर्षी शाहू विकास आघाडी; दीपक गायकवाड, राजर्षी शाहू विकास आघाडी. प्रभाग क्रमांक दहा विशाल पाटील काँग्रेस, जुबेरिया गोलंदाज, राजर्षी शाहू विकास आघाडी असे आहेत. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत गुलालाची उधळण करीत जल्लोष केला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
अ, नमस्कार. आमचे नेते, शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मला मिळालेली होती. पहिल्यापासूनच सगळी जनता माझ्या पाठीशी होती. सर्वच लहानापासून मोठ्यापर्यंत कार्यकर्त्यांनी मनापासून प्रचार केला आणि जनतेनं खरोखर एका चांगल्या व्यक्तिमत्वाच्या बाजूनं कौल दिला. त्याबद्दल जनतेची मी मनापासून आभारी आहे, ऋणी राहीन मी त्यांची. मी जे जे सांगितलेलं आहे त्यातलं जितक्या जास्तीत जास्त जी वचनं दिलेली आहेत जनतेला, मी हे करेन असं जे सांगितलेलं आहे ते यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून आणि आमच्या निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून निश्चितपणे पूर्ण करेन असा शब्द मी जनतेला देते आणि जनतेची मी मनापासून आभारी आहे.